लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी, हो खरंच आनंदाची बातमी आहे. कारण की तुम्ही आतापर्यंत ekyc केली असेल, काहींनी केली नसेल ना, तर त्याच्यासाठी आता एक मुदतवाढ करण्यात आलेली आहे. मी सांगतो ना ते कसं, तुमची लास्ट तारीख अठरा नोव्हेंबर होती ना, आता तिला वाढवण्यात आली आहे. मी सांगतो ते कसं, त्या सबस्क्राईब करा ना तुमच्या मुलाच्या चॅनलला, तुमच्या भावाच्या चॅनलला लवकर लवकर सबस्क्राईब करून टाका. तर आदिती तटकरे यांनी एक मेल टाकला आहे, मेसेज टाकला आहे, तो मी तुम्हाला वाचून दाखवतो. जसं की यात लिहिलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ekyc मुदतवाढ. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संपूर्ण राज्यात अतिशय यशस्वीरित्या राबवली जात आहे. याबाबत दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी सर्व लाभार्थ्यांना ekyc प्रक्रिया करण्याची अशा सूचना यापूर्वी देण्यात आलेल्या होत्या. यात सांगितलं आहे की तुम्हाला अगोदर एक नोटिफिकेशन आली होती, तुम्हाला सांगितलं गेलं होतं की अठरा नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला ekyc करायची आहे. हे यात एवढं एक्सप्लेन केलं आहे. ठीक आहे, पुढे त्यांनी सांगितलं, परंतु गेल्या काही दिवसात आपल्या राज्यात आलेल्या नैसर्गिक आपत्ती आणि इतर अडचणीमुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अनेक पात्र भगिनींना ekyc प्रक्रिया वेळेत पूर्ण करता आली नाही, यांची मला पूर्ण कल्पना आहे. या अडचणीची गांभीर्याने नोंद घेत राज्य सरकारने एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आता त्यांनी काय सांगितलं त्यात की आपला ज्या गावात आहे नैसर्गिक आपत्ती आल्या तर त्यामुळे महिलांना टाइम लागला करायला, काहींची झाली नाही, तर त्यासाठी काहीतरी एक त्यांनी निर्णय घेतला आहे. ते मी तुम्हाला अजून वाचून दाखवतो. लाडकी बहीण योजनेच्या ekyc करण्याची अंतिम मुदत आता एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्यात आली आहे. तसेच ज्या पात्र लाभार्थींनी महिलांचे वडील किंवा पती यात नाही किंवा घटस्फोट झालेला आहे त्या लाभार्थींनी महिलांनी स्वतःचे ekyc करावे व त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा न्यायालयाचे आदेश यांचे सत्यप्रत संबंधित जिल्ह्यातील महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे जमा करावे. हे डायरेक्टली त्यांनी सांगितलंय की तुमच्या गावातील ज्या अंगणवाडी का सेविका आहे त्यांच्याकडे तुम्हाला ते प्रमाणपत्र द्यायचे. जर तुमचे वडील वगैरे वारले असतील, डिवोर्स वगैरे झाला आहे, तुमचं काहीतरी झालंय समथिंग, तर तुम्ही या प्रकारे प्रमाणपत्र घ्यायचे आणि अंगणवाडी का सेविकेकडे द्यायचे. नाहीतर तुम्हाला माहितीच आहे कोणाला द्यायचे, तुमच्या गावात सेविका असतात त्यांच्याकडेही तुम्ही देऊ शकता. आणि हो, तुमची जी तारीख आहे ती एकतीस डिसेंबरपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. त्यांनी खालती पण अजून सांगितलंय, या निर्णयामुळे योजनेच्या लाभार्थींनी सातत्य आणि अखंडित कायम राहणार आहे. ज्या भगिनींची आतापर्यंत ekyc पूर्ण केली नाही त्यांना विनंती आहे की त्यांनी या विस्तांतरित मुदतीचा लाभ घेत ही प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करावी. त्यांनी काय सांगितलं, आम्ही तुम्हाला चान्स दिला नाही तर लवकरात लवकर तुम्ही त्याचा फायदा उचला आणि तुम्ही लवकरात लवकर तुमची केवायसी पूर्ण करा. यात त्यांनी सांगितलंय. आणि पुढचं पोस्टर त्यांनी एक सांगितलंय क्लिअरली, यात पण त्यांनी तेच सांगितलंय की एक्झाम्पल तुम्हाला क्लिअर दिसत असेल. यात सांगितलं मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana जसं की ekyc प्रक्रिया एकतीस डिसेंबरपर्यंत वाढवण्यात आलेली आहे असं काही यांनी सांगितलं यात. आणि यात सांगितलं त्यांनी विधवा, एकल घटस्फोटित महिला तसेच ज्या महिलांची वडील ह्यात नाहीत अशा महिलांसाठी आवश्यक ते बदल करण्यात आलेले आहेत. तर हे बदल करण्यात आलेले आहेत, तर तुम्हाला यांच्यासाठी स्पेशल ई केवायसी कशी करायची हे तुम्हाला माहिती नव्हतं ना, हे मी आणलेलं आहे. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसत असेल, तिथं जाऊन तुम्ही त्या प्रकारे ई केवायसी करू शकता. ज्यांना पती वगैरे नाहीये त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण की त्याचे पैसे नाही तर बंद होऊ शकतात. आणि हो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता आणि सबस्क्राईब नक्की करा तुमच्या मुलाच्या, तुमच्या भावाच्या युट्यूब चॅनलला, कारण की अशा अपडेट तुम्हाला इथं रोज भेटणार आहेत. आणि हो, ई केवायसी कशी करायची विधवांनी पुढं ते दिलेलं आहे, सगळ्या ज्या महिला महिला आहेत त्यांनी सांगितलं मी पुढच्या व्हिडिओमध्ये, नक्की तो व्हिडिओ पूर्ण पहा, ठीक आहे. आणि तिथपर्यंत बाय, काही टेन्शन घ्या नका, तुमचा भाऊ इथं बसलाय, तुम्हाला सगळे अपडेट देणार आहे. पण सबस्क्राईब करा यार, तेव्हाच तुम्हाला अपडेट दिसतील.